केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी केलेल्या वक्तव्याच्या निषेधार्थ आज Jalna शहरातील मस्त गळती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी अमित शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध व्यक्त केला आहे. दरम्यान शहा यांनी केलेलं वक्तव्य हे अतिशय निंदनीय असून त्यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी देखील यावेळी पदाधिकाऱ्यांनी केली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं. यावेळी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, काय आंदोलन केले आज, काय मागणी?
या देशाच्या संसदेमध्ये या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जे समस्त भारतीयांचं दैवत आहे, खरं तर जगामध्ये सुद्धा ज्या बाबासाहेबांचा अत्यंत सन्मान केला जातो, त्यांचा अवमानकारक उल्लेख केला त्यांनी संसदेमध्ये की आजकाल बाबासाहेबांचं नाव घेणं म्हणजे एक फॅशन झाली, असे उद्गार काढून एक उपहासात्मक आंबेडकर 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 करताय म्हणे, यापेक्षा देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग प्राप्त झाला असता. पण खऱ्या अर्थानं स्वर्ग आणि नरक ही कल्पना आणि इथल्या वंचितांना, शोषितांना अरे नरक यातना होत्या, या नरक यातनेतून बाहेर काढण्याचं काम हे बाबासाहेब आंबेडकर यांनी केलं आणि त्यांचा तुम्ही उपहासात्मक उल्लेख या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये करता, हे अत्यंत निषेधार्ह बाब आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही गृहमंत्र्यांच्या विरोधामध्ये निषेध असे निदर्शनं केले. खरं तर बाबासाहेबांमुळं या देशाला एक अशी घटना मिळाली की ज्या घटनेच्या माध्यमातून समाजातील सर्व घटकांना न्याय मिळाला. मग ते ओबीसी वर्ग असेल, महिला असेल, वंचित असतील, समाजातल्या सर्व घटकांना न्याय द्यायचं काम घटनेच्या माध्यमातून ज्या बाबासाहेबांनी केलं, आज त्याच घटनेच्या संदर्भामध्ये सत्ताधारी पक्षाची भूमिका अत्यंत दुर्दैवी आहे आणि म्हणून अशा महापुरुषांचा अवमान या सर्वोच्च सभागृहामध्ये करण्यात येतो, ही अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह अशी बाब आहे. आणि म्हणून आज शिवसेना पक्षाच्या वतीनं आम्ही या घटनेचा निषेध केला आहे.
NTV news Marathi, Jalna.